तुमचा जन्म 7, 16 किंवा 25 तारखेला झालाय का? मग तुमचा mulank 7 आहे. आणि 7 मुलांकाचे लोक म्हणजे मेहनती, संशोधक वृत्तीचे आणि आध्यात्मिक दृष्टिकोन असणारे लोक. पण त्यांच्यासाठी यशाचा खरा मंत्र काय आहे? मित्रांनो, 7 mulank असलेल्या लोकांसाठी यशाचा मंत्र इतरांपेक्षा वेगळा असतो. पण जर योग्य दिशा, मेहनत आणि संयम असेल तर हे लोक प्रचंड यशस्वी बनू शकतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की 7 मुलांकाच्या लोकांनी कोणता यशाचा मंत्र स्वीकारला पाहिजे आणि कोणते गुण त्यांना यशस्वी बनवू शकतात. चला जाणून घेऊया. mulank 7 हा केतू आणि नेपच्यून या ग्रहांच्या प्रभावाखाली असतो. यामुळे 7 मुलांकाच्या लोकांमध्ये काही खास गुण असतात. हे लोक शांत, अंतर्मुख आणि विचारपूर्वक निर्णय घेणारे असतात. आत्मनिर्भरता आणि मेहनत हे त्यांचे प्रमुख गुण असतात. मोठ्या यशासाठी त्यांचा कुठल्याही शॉर्टकटवर विश्वास नसतो, पण यश मिळवण्यासाठी योग्य दिशा आणि सातत्यपूर्ण परिश्रम यांच्या यशाचे मंत्र ठरते. 7 मुलांकाच्या लोकांना संशोधन आणि विज्ञान, तंत्रज्ञान आणि इनोव्हेशन, लेखन आणि पत्रकारिता, अध्यात्म आणि गूढशास्त्र, त्याचबरोबर शिक्षण आणि मार्गदर्शन यासारख्या क्षेत्रात मोठं यश मिळू शकतं. पण यात एक गोष्ट महत्त्वाची आहे, ते म्हणजे मेहनत आणि चिकाटीच्या जोरावरच शिखर गाठू शकतात. जर कोणी लेखक, वैज्ञानिक, शिक्षक किंवा तंत्रज्ञ असेल तर मेहनत आणि कठोर परिश्रम तुमच्या यशाची गुरुकिल्ली बनू शकते. धीर न सोडता सातत्याने प्रयत्न करणाऱ्या 7 मुलांकाच्या लोकांना मोठ्या संधी मिळू शकतात. या मुलांकाच्या व्यक्तींनी नेहमी आपली स्वप्न मोठी ठेवावी आणि यश मिळवण्यासाठी सतत प्रयत्न करत राहावे, कारण त्यांच्यासाठी मेहनतीशिवाय पर्याय नाहीये. इतिहास बघितला तर 7 मुलांकाचे अनेक महान लोक मेहनतीमुळेच यशस्वी झालेत. जसं की भारताचे माजी राष्ट्रपती आणि missile man doctor APJ Abdul Kalam, ज्यांनी सातत्याने मेहनत केली आणि देशासाठी मोठे योगदान दिले. त्याचबरोबर ज्यांनी विचारसरणीच्या जोरावर संपूर्ण साहित्य विश्व बदललं असे नोबेल पुरस्कार विजेते महान कवी आणि साहित्यिक रवींद्रनाथ टागोरजी, तसंच बॉलिवूडचा शहेनशाह म्हणून ओळखले जाणारे अमिताभ बच्चन, या सगळ्यांचं यश एकाच गोष्टीवर आधारित होतं, ते म्हणजे अखंड परिश्रम. 7 mulank असलेले लोक खूपच चिंतनशील आणि गूढ असतात. ते इतर लोकांपेक्षा वेगळ्या दृष्टिकोनाने विचार करणारे असतात. यांची निरीक्षण शक्ती जबरदस्त असते आणि ते नवीन गोष्टी शिकण्यास नेहमी उत्सुक असतात.
हे लोक नेहमी सातत्य शोधण्याचा प्रयत्न करत असतात आणि त्यांना अध्यात्म, गूढशास्त्र आणि विज्ञानामध्ये प्रचंड रस असतो. स्वतःच्या विचारांमध्ये गुंग राहणे, स्वतःशी संवाद साधणे आणि प्रत्येक गोष्टीचा सखोल विचार करणे हा त्यांचा स्वभाव असतो. मात्र हेच गुण त्यांच्यासाठी कधीकधी अडथळे ठरू शकतात. ते खूप विचार करतात, त्यामुळे निर्णय घ्यायला उशीर करतात. खूपच एकटे राहणे पसंत करतात, त्यामुळे कधीकधी संधींचा फायदा घेत नाहीत. मेहनती असले तरी भावनिक आणि मानसिक थकवा लवकर येतो. बऱ्याच वेळा 7 mulank असलेले लोक स्वतःवर शंकाही घेतात. मी हे करू शकतो का असे विचार करतात. पण जर तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला तर तुम्ही जग जिंकू शकतात. म्हणूनच रोज स्वतःला सकारात्मक ऊर्जा द्या आणि स्वतःला प्रोत्साहित करा. आता आपण 7 मुलांकाच्या लोकांसाठी यशाचे 3 खास मंत्र जाणून घेऊया. पहिलं, शॉर्टकट वापरू नका. कोणत्याही यशासाठी मेहनतीला पर्याय नाही, त्यामुळे कधीच कुठल्याही गोष्टीत शॉर्टकट वापरू नका. एकदा का मेहनतीची सवय लागली की हे लोक कुठल्याही क्षेत्रात यश मिळवू शकतात. दुसरं म्हणजे ध्यान आणि मनाची शांती ठेवावी. तुमचं मानसिक स्थैर्य तुम्हाला नेहमी पुढे जाण्यास मदत करेल, त्यामुळे मनाची शांती खूप गरजेची आहे. त्याचबरोबर ध्यानधारणा केल्याने तुमचा आत्मविश्वास वाढण्यातही मदत होऊ शकते. तिसरं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सातत्य ठेवणे. मेहनतीत खंड पडला की प्रगती थांबते असं म्हटलं जातं, त्यामुळे तुम्हाला सातत्याने प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे. हे 3 मंत्र पाळले तर तुमच्या यशाला कोणी चढवू शकणार नाही. फक्त कोणतीही गोष्ट अर्धवट सोडू नका. शनिवारच्या दिवशी गरजू लोकांना अन्न, कपडे हे दान करा. ज्योतिषशास्त्रानुसार नीलम किंवा गोमेद हे रत्न 7 मुलांकाच्या व्यक्तींसाठी खूप शुभ मानलं जातं, त्याचं धारण करा. त्याचबरोबर समुद्रकिनारी फिरणं किंवा पाण्याशी संबंधित गोष्टी करणं हे 7 मुलांकाच्या लोकांसाठी सकारात्मक ठरू शकतं. मित्रांनो, जर तुम्ही 7 मुलांकाचे असाल तर तुम्हाला मेहनतीशिवाय पर्याय नाहीये आणि मेहनतीने मिळालेलं यश हे सगळ्यात गोड मानलं जातं. मेहनत आणि संयम या 2 गोष्टींनी तुम्ही तुमच्या आयुष्याला नवीन दिशा देऊ शकता. त्यामुळे आजपासूनच स्वतःमध्ये बदल करा आणि तुमच्या यशाचा मार्ग स्वतः निवडा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुमचा mulank काय आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्यासोबतच व्हिडिओमधील माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.